4-5 दिवसात पोहोचू शकतो आम्ही, 5 एक दिवसात.
पण तुम्ही हे सांगताय की खूप लय मोठं आंदोलन करायचंय, किती दिवस चालू शकतं? का दिल्लीच्या आंदोलनाची पुनरावृत्ती होणार आहे? महिना 2 महिने किती दिवस आंदोलन चालू शकतं?
आंदोलन चालणार म्हणजे आरक्षणच घेऊन माघारी येणार, इतक्या दिवस चालणार.
किती लोक असतील सोबत साधारण?
आकडा आत्ताच नाही सांगायचं ठरलंय आमचं, आकडा आत्ताच नाही सांगायचा, पण आम्हाला किमान 2 ते 2.5 लाख स्वयंसेवक लागणार आहेत, त्याची तयारी आम्ही उद्यापासून करतो.
ट्रॅक्टरच्या संदर्भामध्ये वारंवार सोशल मीडियावर चर्चा होते, तुम्ही सुद्धा ट्रॅक्टरचा उल्लेख अनेक वेळा केला, ट्रॅक्टरचा काय रोल असेल या सगळ्या आंदोलनामध्ये?
खाली करा, खाली करा, सगळे खाली करा, काय प्रॉब्लेम?
नाही मग आम्हाला साहित्य न्यायला काय, हातरायचं पांघरायचं न्यायचं कशात लोकांनी, ट्रॅक्टर असतील, वाहनं असतील, सगळं आम्हाला न्यावंच लागणार आहे ना.
पण मीन व्हाईल पिरियडमध्ये बराच अवधी सरकारकडे आहे, तुमच्याकडे आहे, या दरम्यान कुठली बातचीत होऊ शकते का किंवा चर्चा होऊ शकते का?
हो, त्याच्या आत आम्हाला काय हवंच नाही ना Mumbai ला जायची, त्याच्या आत त्यांनी चर्चा नाही, आरक्षण द्यावं
तुम्ही सरकारला आता वेळ नाही, 24 15 असं म्हणाला होता, तरी पण एक 20 दिवसाची मुदत, 20 दिवसाचा वेळ सरकारच्या समोर मिळतोय.
त्यांना नाही, त्यांना एक घंटा बी नाही. आम्हाला तयारीला जायचं, हे जवळ सोपा विषय नाही आहे. उठलं आणि Mumbai ला जायचं, पोरं उपाशी मरतील.
पण याच्यामध्ये जर चर्चा
सरकार तयारी करायला आता जर आलं म्हणजे तुमच्याशी चर्चा करायला, तर तुम्ही तयार आहात या 15?
चर्चा करणार, चर्चा खुल्या, परंतु वेळ दिलेला नाही, कारण आम्हाला समजून घ्या, पोरं थोडे नाहीत, 2-3 कोटी पोरं जाणार आहेत, उपाशी मरतील, तयारीला आम्हाला वेळ पाहिजे. उठलं आणि उद्या गेलो तसं होणार
भाषणात एक मुद्दा मांडलात की वेगवेगळे लोक आंदोलन करतील किंवा वेगवेगळे मांडतील आणि त्यासोबतच चर्चा पण करण्यासाठी येतील, त्यांच्याशी करू नका.
नाही. नाही, म्हणण्याचा उद्देश असा की कोणी करू नका, समाजाच्या सोबत राहा. समाज लढतोय, समाजाची फसवणूक आता व्हायला नको. त्यामुळं सरकार
खाली ठेवा, कॅमेऱ्यामध्ये दिसेना काही.
बोलवल, जाऊ नका. त्याचं कारण असं आहे, कारण तुम्ही जाल समाज मरल आपला उपाशी. समाजाचं सोबत राहा, समाजाला सोडून कोणीच जाऊ नका, महाराष्ट्रातला कोणीच जाऊ नका, ही विनंती करायची. समाज चाललाय.
पण दरम्यान आंदोलनाच्या संदर्भामध्ये जरी तुम्ही घोषणा केली असली आणि सरकारने कुठलं पाऊल उचललं, तुमच्यासोबत चर्चा केली, तर मग आंदोलनाची दिशा पुन्हा ठरवणार का?
20 तारीख ठरली, आंतरवाली ते Mumbai पायी मराठे निघणार, करोडोत निघणार, लाखोत निघणार, हजारात निघणार, पण मराठे निघणार आणि Mumbai ला जाणार. आरक्षण घेतल्याशिवाय मराठे वापस येणार नाहीत. आम्हाला तिथं आमरण उपोषण करायचं पाहू असल्यावर
हे सगळं झालं, थांबलाय, तुमचंच काम नाहीये.
तारीख वाढवायचं काय
आम्हाला वेळ पाहिजे ना, तयारी नाही करायची. ते काय जवळ आहे का? हा, 400 किलोमीटरवर जायचं आहे, उपाशी मारायचे का पोरं तिथं? 15 दिवस आमच्या हातात पाहिजेत, पूर्ण तयारी करायची, हातरायची, पांघरायची. इथं आम्हाला शेत्याच्या कामं सोयीला लावायचे, कारण आता वापस यायचं नाही आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय.
पाटील,
उठलं आणि उद्याच निघा म्हणलं, काय पोराचे हाल होतील आहे का काही?
हे बघा, सगळं बुद्धीनं चाणक्यानं काम करायला लागतं तर माणूस यशस्वी होतो. त्यांना जर म्हणलं असतं उद्या सकाळी चला, त्यांची उद्या सकाळी तयारी. तुम्हाला सांगतो 2-3 दिवसात पोर उपाशी मेले असते. ही लढाई हारायची का जिंकायची?
पण सरकारला संधी आहे आता, सरकारला संधी आहे.
पाटील, 24 तारीखला, एक मिनिट, 24 तारखेला अंतिम डेडलाईन आहे. तुमचं आंदोलन 20ला आहे. 24 तारखेला डेडलाईन संपल्यानंतर 20 तारखेपर्यंत मग सरकारचं काय ऐकणार नाही का? चर्चा बंद करणार का? सरकारने जर 24च्या नंतर चांगला पर्याय 20च्या आत आणला तरी आंदोलन थांबवलं जाऊ शकतं का?
नाही. 20च्या आत जानेवारी याच्या आत जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर मराठ्याला जायचंच आरक्षणासाठी. नाही दिलं आणि एकदा जर चालायला लागलो 20 तारखेला मग त्यांची चर्चा फिरच्या बंद.
पण सरकारने
पण 20